नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचा हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अखेर पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार, किती कोटी रुपये विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केले जाणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून म्हणजेच उद्यापासून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या राहिलेल्या शेतकरी बांधवांना व ज्या शेतकरी बांधवांना पीक विम्याचं वितरण झालेलं नव्हतं त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण उद्यापासून केली जाणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून व नवही विमा कंपन्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यामध्ये व किती कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण होणार अशी माहिती संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिली महत्त्वाची विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण बाकी होतं अशा सर्व शेतकऱ्यांना ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून एकशे एकोणचाळीस कोटी रुपये एकशे एकोणचाळीस कोटी पंधरा लाख रुपयाचं वितरण हे पंचवीस टक्के अग्रिमनुसार राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरण होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के वितरण बाकी होत पूर्ण केलं होतं आणि ज्या शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी मंजूर जे शेतकरी होते त्याही शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो अहिल्यानगर जिल्हा, याचबरोबर नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव आणि सातारा या सहा जिल्ह्यामध्ये एकशे एकोणचाळीस कोटी पंधरा लाख रुपयाचं वितरण Oriental General Insurance Company Limited लिमिटेडच्या माध्यमातून केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची महत्त्वाची विमा company I C I C I Lombard General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून बावीस कोटी एकसष्ट लाख रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा परभणी, वर्धा, नागपूर या तीन जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. कारण की या तीन जिल्ह्यामध्ये काही बहुतांश शेतकऱ्यांना जवळपास नव्वद ते ब्याण्णव टक्के शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण बाकी होतं. त्यामुळे परभणी, वर्धा, नागपूर जिल्ह्यामध्ये I C I C I Lombard General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून बावीस कोटी एकसष्ट लाख रुपयाच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून म्हणजे सोमवारपासून पीक विम्याचं वितरण या तिन्ही जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. मित्रांनो, तिसरी महत्त्वाची विमा company Universal Sompo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून तीन जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा म्हणजे चौतीस कोटी एकावन्न लाख रुपयाचा पीक विमा बाकी होता.
त्यामुळे एक एप्रिल पासून युनिव्हर्सल सोम्पेवच्या माध्यमातून या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये चौतीस कोटी एकावन्न लाख रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा उद्या वाटप केला जाणार आहे, अशी माहिती कृषी विभाग व विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढची विमा company Cholamandalam general insurance company Cholamandalam M S general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा भेटलेला नव्हता. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख एकवीस हजार पेक्षा जास्त शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप Cholamandalam M S general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे, अशी माहिती कृषी विभाग व विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी भारतीय कृषी विमा कंपनी म्हणजेच ए I C भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून एकशे नव्वद कोटी एकोणऐंशी लाख रुपयाचं वितरण विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. याही विमा कंपनीच्या माध्यमातून याच्या अगोदर वाटप केलेलं होतं, परंतु बहुतांश शेतकरी या बहुतांश शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण बाकी होतं. त्यामुळे भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार आणि बीड या सर्व पाच जिल्ह्यामध्ये एकशे नव्वद कोटी एकोणऐंशी लाख रुपयाचं वितरण एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून होणार असल्याची माहिती भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढची विमा company H D F C Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून चौऱ्याऐंशी कोटी एकोणा एकोणऐंशी एकोणपन्नास लाख रुपयाचा पीक विमा वाटप केला जात आहे. उद्यापासून वाटप केलं जाणार आहे. याच्यामध्ये अकोला जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळे, धुळे, पुणे व धाराशिव जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळे. याच्या अगोदर धाराशिव जिल्ह्यामध्ये दोन हजार बावीसच्या पीक विम्याचं वितरण सध्या सुरू आहे आणि आता दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वितरण चौऱ्याऐंशी कोटी एकोणपन्नास लाख रुपयाचं वितरण एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. पुढची विमा company S B I life general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळापैकी जवळपास अठ्ठावीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण बाकी आहे आणि अशा अठ्ठावीस महसूल मंडळातील लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पन्नास कोटी वीस लाख रुपयाचा पीक विमा एस बी आय कंपनीच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे. सोयाबीन या अधिसूचित या पिकासाठी हे पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे, कारण की लातूर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सोला सोयाबीन या पिकासाठी पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना सर्व महसूल सरसकट महसूल मंडळामध्ये म्हणजे सर्व साठच्या साठ महसूल मंडळामध्ये निर्गमित करण्यात आली होती, परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून फक्त बत्तीस महसूल मंडळामध्ये पीक विमा वाटप केला आणि उर्वरित राहिलेल्या अठ्ठावीस महसूल मंडळामध्ये अद्यापर्यंत पीक विमा वाटप झालेला नाही. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील राहिलेल्या अठ्ठावीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकासाठी पन्नास कोटी वीस लाख रुपयाचं वितरण हे उद्यापासून केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढची विमा company United India general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून तीनशे दहा कोटी छप्पन लाख रुपयाचं वितरण केलं जाणार आहे, कारण की नांदेड जिल्हा असेल, ठाणे असेल, रत्नागिरी असेल किंवा सिंधुदुर्ग असेल या सर्व जिल्ह्यामध्ये राहिलेल्या शेतकरी बांधवांना United India general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून तीनशे दहा कोटी छप्पन लाख रुपयाचा पीक विमा वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा company Reliance general insurance company limited मित्रांनो, या सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती व गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यामध्ये राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटपाला लवकरच सुरुवात केली जाणार आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, संपूर्ण जर परिस्थिती बघितलं, यवतमाळ आणि यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार बावीसच्या खरीप खरीप हंगाम दोन हजार बावीसचा पीक विमा जे काही उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना बाकी होता पंच्याहत्तर टक्के पीक विमा, हा सुद्धा दोन हजार बावीसचा विमा यवतमाळ, अमरावती, गडचिरोली जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेला आहे. आणि आता खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा ज्या ज्या शेतकरी बांधवांना राहिलेला आहे अशा यवतमाळ, अमरावती, गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून वाटप सुरू केलं जाणार आहे. आणि मित्रांनो, या सर्व विमा कंपन्यांना कृषी विभागाच्या माध्यमातून नोटिसा देण्यात आलेला आहे. आणि हा जर पीक विमा जर वाटप केला नाही लवकरात लवकर तर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बारा टक्के व्याजासह पीक विमा मिळणार आहे. याच्या अगोदरही विमा कंपन्यांना नोटिसा देण्यात आलेली होती. आणि मित्रांनो, कारण की अग्रिमची अधिसूचना निघाल्यानंतर एक महिन्याच्या आत पीक विमा वाटप करणे अपेक्षित असते, परंतु भरपूर दिवस झाल्यामुळे विमा कंपन्यांना बारा टक्के व्याजासह पीक विमा वाटप करावा लागणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने मध्य मध्य हंगामी पीक चक्रात प्रतिकूल हवामानामुळे प्रभावित झालेल्या शेतकऱ्यांना एकवीसशे पाच कोटी रुपयांचा आगाऊ पेमेंट मंजूर केलेले होते, परंतु त्यापैकी आठशे को आठशे एकतीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयाची रक्कम विमा कंपन्यांना वितरित वितरित केलेली आहे, परंतु वितरित करण्याकरिता अपयश आलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, कृषी विभागाने विमा कंपन्यांना नोटिसा बजावून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बारा टक्के व्याजासह विमा जमा करण्याच्या विमा जमा करण्यास सांगितले आहे. जर नाही केले तर थकबाकीदार विमा कंपन्यांवर कठोर प्रशासकीय कारवाई केली जाईल अशी अशी माहिती देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, या सर्व नऊ विमा कंपन्यांना नोटिसा देण्यात आलेल्या आहे, ज्यामध्ये I C I C I Lombard, Oriental General, Universal, Sompo, Cholamandalam M S, याचबरोबर भारतीय कृषी विमा company, H D F C Ergo, S B I Life, United India आणि रिलायन्स जनरल या सर्व नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून आता आठशे एकतीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयाचा पीक विमा राज्यातील या सर्व जिल्ह्यामध्ये वाटप केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.